व्हेज फिश फ्राय करण्यासाठी मी इथे हे 2 बटाटे घेतले आहेत, उकडून घेतलेले आहेत. आता हे आपण ना किसणीवरती असे किसून घ्यायचे. बटाटे आपले किसून झाले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये ना किसलेला गाजर घालायचा आहे, आलं लसूण आणि एक मिरची मी बारीक ठेचून घेतली आहे. त्यामध्ये आपण घालणार आहोत एक बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा धना पावडर, आणि 1 चमचा हळद, 1 चमचा आपण घालणार आहोत बेसन. आता हे आपण सगळं ना मिक्स करून घ्यायचं. ही रेसिपी आहे ना ती थोडीशी वेगळी अशी आहे आणि जे नॉनव्हेज खात नाहीत ना त्यांच्यासाठी आपण हे व्हेज फिश फ्राय करतोय. तुम्हाला ही रेसिपी ना नक्कीच आवडेल. तुम्ही मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे ती. आता आपण हे मिक्स करून घेतलंय. याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच वापरायचं नाहीये. हे जर तुम्हाला असं लूज वाटत असेल तर आपण काय करायचं, म्हणजे थोडंसं पातळ असं झालेलं वाटत असेल तर आपण याच्यामध्ये बेसन वाढवू शकतो किंवा थोडंसं आपण तांदळाचं पीठ 1 चमचा घालायचं.
आता फिश फ्राय करण्यासाठी मी इथे 1 वाटी रवा घेतलाय, 1 चमचा मीठ आणि 1 चमचा मी लाल तिखट घेतलाय. तुमच्याकडे जो मसाला असेल तो तुम्ही घेऊ शकता. आता हे आपण मिक्स करून घ्यायचं. इथे आपला मच्छीसाठी मसाला तयार झालाय. घेतली आहे. तुम्ही कुठलीही पिशवी घेऊ शकता, तेलाची किंवा दुधाची वगैरे जी पिशवी असते ना प्लॅस्टिक, ती घेतली तरी चालेल. आता त्याच्यावर आपण हे बघा, मी हा एक गोळा घेतलाय. आता याला आपण ना फिश सारखा आकार द्यायचा आहे. तो कसा मी देते तो तुम्हाला मी दाखवते. पातळ जाड जसा तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही त्याला आकार देऊ शकता. जास्त मोठं पण नाही करायचं. इथे मी प्लॅस्टिक पिशवीचा वापर केला आहे, कारण काय आपल्याला ज्यावेळी आपण उचलणार आहोत ना त्यावेळी सहजपणे आपण हे उचलू शकू, यासाठी आपण प्लॅस्टिक पिशवीचा वापर करायचा. नाहीतर काय होतं, उचलते वेळी हे तुटलं जातं, त्यामुळे आपण प्लॅस्टिक पिशवीचा वापर करायचा. हे बघा, इथे मी हा एक पीस करून घेतलाय. वाटतोय ना सुरमईचा पीस, असंच असतो की नाही सुरमईचा पीस. आता मी असा दुसराही करून घेते.
हे बघा, खूप छान असा आपला आकार आलाय. असेच आपण ना सगळे करून घ्यायचे आहेत. आता आपण जो मसाला बनवून घेतलाय ना तो त्या पिसांना आपण लावून घेणार आहोत. जे आपण मच्छीचे पीस बनवले आहेत ना त्याला आपण लावून घ्यायचं आहे. हे बघा, मी असं हातामध्ये घेतलाय आणि आता आपण याच्यामध्ये हे बुडवायचं आणि याला वरून खालून आपण दोन्ही साईडने हा मसाला लावून घ्यायचा. अशाच पद्धतीने आपण सर्व मच्छीच्या पिसांना हा मसाला लावून घ्यायचा आहे. आता इथे मी एक पॅन ठेवला आहे, खोलगट असं ठेवलं आहे. तुम्ही याच्याऐवजी तवा ठेवला ना तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा तेल घालून घेतलं आहे. जास्त तेल घालायचं नाही आहे, आपण नंतर आपण घालू शकतो, पण पहिल्यांदा आपण थोडं तेल घालायचं. पॅन आपलं गरम झालंय. आता आपण त्याच्यामध्ये मच्छी फ्राय करून घेणार आहोत. आता आपण याच्यावरून ना थोडंसं तेल घालायचं, कारण मी पहिल्यांदा थोडं तेल घातलं होतं.
दोन्ही साईडने आपण छान असे हे भाजून घ्यायचे. आता हे आपण दुसऱ्या साईडने पलटी करायचे आहेत. एका साईडने आपले भाजले आहेत की आपण पाहायचं आहे. पलटी करते वेळी हळूहळू पलटी करायचं. आता आपले हे फिश फ्राय तयार झाले आहेत. आपण एका हे डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. खूप छान असे झाले आहेत. आता आपले व्हेज फिश फ्राय तयार झाले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटणार आहोत आपण नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा आणि खात राहा.